ग्राउंड नंबर 3 वर हा रसिकांचा आनंद आहे. आयोजकांना याच्यापेक्षा हनुमान चरी संघ विना विलंब झाला. मित्रांनो, पुकार देण्याचाच टाइम जातोय. हनुमान चरी तर ग्राउंड नंबर 4 वर सामना गावदेवी इंद्रनगर जय हनुमान धेरण तर ग्राउंड नंबर 4 वर शिवशंभो पाटणेश्वर नवकिरण भेंडकर. अशी ही भव्य दिव्य स्पर्धा की आपल्या आवडीचे कार्यक्रम बघत बसते. शहाजी राजे कंपनीतून घरी येत आहेत, स्वतःच्या हाताने जेवण घेत आहेत, तरी झालेले आहेत. खरोखर एक दिग्गज व्यक्तिमत्व या स्पर्धेला आज उपस्थित आहेत आणि खरोखर वेला
कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
सन्माननीय आदरणीय रुपेश ठोंबरे सर, पनवेल तालुका प्रमुख, जर आपण या क्रीडानगरीमध्ये उपस्थित असाल तर विनंती करतो आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. चला रणझुंजार कणे, रणझुंजार कणे ग्राउंड नंबर 1 वर ते सन्माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दलवी साहेबांना आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करणार आहात. सुयोग गायकर, मिडलाईन कर्जत संघाचा हा कोहिनूर, खरोखर प्रो कबड्डीमध्ये ज्यांनी प्रतिनिधित्व केलं असा सुयोग गायकरचा सन्मान होतोय. पुढे येऊन सामना संपुष्टात. ग्राउंड नंबर 3 वर हा रसिकांचा आनंद आहे. आयोजकांना याच्यापेक्षा आनंद काय असणार. सन्माननीय सुजितजी पाटील राष्ट्रीय खेळाडू यांचा यथोचित सन्मान होतोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. मी विनंती करतोय रणझुंजार कणे तर ग्राउंड नंबर 3 वर सामना चालू होतोय. नवतरुण काराबी जय हनुमान चरी, जय हनुमान चरी संघ विना विलंब झाला. मित्रांनो, पुकार देण्याचाच टाइम जातोय, त्यामुळे धावतो समालोचन आम्हाला सुद्धा करायला मिळत नाहीये. नवतरुण काराबी विरुद्ध झुंज देतोय जय हनुमान चरी तर ग्राउंड नंबर 4 वर सामनाधिकारी चला. ग्राउंड नंबर 4 वर सामनाधिकारी. दोन्ही संघ उपस्थित आहेत, नाणेफेक करून घ्या.
तर ज्या ज्या संघांना आता पुकार दिला त्यांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. ग्राउंड नंबर 1 वर दुसरा पुकार जय हनुमान उचेळे श्री गणेश दिवला. ग्राउंड नंबर 2 वर दुसरा पुकार जय हनुमान बोरी पांडवादेवी रायवाडी. ग्राउंड नंबर 3 वर गावदेवी इंद्रनगर जय हनुमान धेरण. तर ग्राउंड नंबर 4 वर शिवशंभो पाटणेश्वर नवकिरण भेंडखळ. मैदानाचं आखणी करून घ्या. ग्राउंड नंबर 4 वर आयोजक सामना चालू करून घ्या सामनाधिकारी. तर भीती ना अम्मा तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तर महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा हा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ, खेळ कबड्डी. तर 7 गड्यांना झुंज द्यायला मैदानी झुंजतो एक गडी, विजयी क्षण तो खेचून नेतो, नाद गुंजतो कबड्डी कबड्डी कबड्डी. तर कोण होणार या मुख्यमंत्री चषकाचा भाग्यविधाता बाहुबली? कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी हा भव्य दिव्य चषक जाणार? रोख रक्कम 1 लाख रुपये अशी ही भव्य दिव्य स्पर्धा शिव शिव शिवसेना युवासेना पेण आयोजित ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा 2024. तर काय घडणार काय? आदरणीय आमदार साहेबांच्या शुभ हस्ते सुधागड तालुक्याचे आन बान शान देसाई साहेब सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत. खरोखर एक दिग्गज व्यक्तिमत्व या स्पर्धेला आज उपस्थित आहेत आणि खरोखर वेलात वेल काढून सर्व मान्यवर आज या स्पर्धेला उपस्थित आहेत. एकीकडे आवाज दिला जातोय की अंधार पडत चाललाय, आता दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. आज घराघरामध्ये जिजाऊ आहे, मग महाराज का घडत नाही हो? कारण आजची जिजाऊ ही टीव्ही समोर बसली ना की आपल्या आवडीचे कार्यक्रम बघत बसते. शहाजी राजे कंपनीतून घरी येत आहेत, स्वतःच्या हाताने जेवण घेत आहेत, तरी आमच्या जिजाईला पश्चाताप नाही. आज महाराज घरात जन्माला याव्या त्या शेजाराच्या, कारण हल्ली काल भरपूर बदललाय. अगोदर रस्ते साधे होते, त्यामुळे माणसे सुद्धा साधी होती. करावी लागेल.
तर चढाई ग्राउंड नंबर 4 वर नवतरुण तलाघरच्या हा एक उगवता सितारा चढाई करतोय श्री गणेश शिर्कीच्या प्रांगणात. तर चढाईसाठी निघालाय मंथन. हाच तो खेळाडू ज्यांनी रायगड जिल्ह्याचं आता ठाणे येथे झालेल्या अजिंक्य स्पर्धेत कुमारगडाचं प्रतिनिधित्व केलं आणि कर्णधार पदाची धोरा ज्यांनी सांभाळली असा मंथन ग्राउंड नंबर 4 वर पाहायला मिळतोय. तर जय भवानी वाशी चढाई करतोय धावी रोहाच्या प्रांगणात. काय होईल क्षेत्ररक्षण, प्रयत्न छान असणार वाशी संघाकडून. 4-1 धावी रोहा हा सुद्धा एक नवयुवकांचा संघ आहे, मात्र सकारात्मक दृष्टिकोन कोणाचा महत्वाचा आहे. उभा टाकलाय जय भवानी वाशी संघाचा हा कोपरा रक्षक आणि जबरदस्त क्षेत्ररक्षण. तर ग्राउंड नंबर 4 वर रायगड जिल्ह्याचं प्रौढगणाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलं असा सिद्धार्थ ग्राउंड नंबर 4 वर पाहायला मिळतोय. नवतरुण तलाघर म्हटलं तर रोहा तालुक्यातील हा सुद्धा एक खतरनाक खेळाडूंचा भरणा आहे. मी निश्चित म्हणेन ग्राउंड नंबर 3 वर जो सामना चालू होतो, 1 वर चालू असलेला सामना रणझुंजार कणे झुंज देतो श्रीराम बलवली. सिद्धार्थ पाटीलच्या धारदार तडाया पाहायला मिळतील ग्राउंड नंबर 4 वर. मित्रांनो, कारण काय सामना होईल तर ग्राउंड नंबर 3 वर चालू असलेला सामना नवतरुण कारावी झुंज देतोय जय हनुमान चरी. खरोखर सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय, मनस्वी आभार.
रसिकांनी खरोखर विनंती करते बसून घ्या, कारण सामने चुरशीचे होतीलच. खरोखर मान्यवरांना मनस्वी आभार देईन. नक्कीच आपण वेळात वेळ काढून या स्पर्धेला उपस्थित राहिलात आणि ही भव्य दिव्य स्पर्धा चार चांद लागलेले आहेत आपण आल्याने. सन्माननीय असा हा सामना मी विनंती करतोय रसिक मायबाप प्रेक्षकांना, समोर जे रसिक वर्ग उभे आहेत, आपल्या मागे सुद्धा मान्यवर उभे बसलेले आहेत, त्यांना सुद्धा सामना पाहायचा आहे. आपण बसलात तरी चालेल, विनंती करतोय. हो काय चकवा ग्राउंड नंबर 1-2 वर ऑल आउट का खतरा मंडराता हुआ. यशस्वी चढाई जय हनुमान जय भवानी वाशी. ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा आणि फायनल पुकार. जय हनुमान उचेडे श्री गणेश दिवळा. रसिकांचं भाग्य आहे ग्राउंड नंबर 1 वरचा सामना हा दिशादर्शक होईल. शेवटचा आणि फायनल पुकार. मी महाराष्ट्र पोलीस अर्थात रायगड पोलीस यांना विनंती करतोय, मधला रसिक वर्ग पूर्ण खाली करा, विनंती आहे.
रणझुंजार क्रीडा मंडळाचे सर्व खेळाडू यांना विनंती आहे, मधली पब्लिक आहे ती बाहेर काढायची आहे. कृपया आपण सर्वांनी मधली पब्लिक बाहेर काढायची आहे. क्रीडांगणाच्या मध्ये जे प्रेक्षक आहेत कृपया त्यांना विनंती आहे.
मधले रसिक वर्ग सर्वांना सामना पाहू द्या मित्रांनो, विनंती आहे, हात जोडून विनंती करतोय, कारण ज्याप्रमाणे तुम्ही ताल्यांचा गजर जय भवानी वाशी संघाकडून, हाच तो तारण आहे जय भवानी वाशी संघाचा, ज्यांनी आपल्या संघाला तारण दिलंय, अर्थातच जीवनदान दिलंय. दहावी रोहाच्या प्रांगणात चढाईसाठी निघालेला चढाईपट्टू, जबरदस्त चढाई करतो, एक गुणांची लढाई आणि.